नमस्कार. आजची कथा हुंदका, लेखिकाऊज्वलासबनवीस, अभिवाचन उज्ज्वला सबनवीस. डोक्याला कचकच व्हायला लागलं तसा तिने आलवणाचा पदर बाजूला केला. थोडंसं तेल लावलं तेव्हा तिला जरा बरं वाटलं. ती खिडकीतून बाहेर बघायला लागली. बाहेर लगोरीचा खेळ रंगात आला होता. 7 वर्षांची छोटी सुमन लगोरीवर चेंडू मारत होती. हिलाही त्यांच्यात खेळायला जावं वाटलं, पण सासूबाई ओरडल्या असत्या. तिचा नवरा नुकताच गेला होता. ती एक बालविधवा होती. तिला हे असं खेळणं वगैरे याची मुभा नव्हती. तिचं बालमन करपून गेलं होतं. डोक्यावरचा पदर पुन्हा घट्ट घेत ती बागेत गेली. मोगरा चारही अंगाने फुलला होता. ती फुलं तोडत असताना चेंडू तिच्या जवळ आला. ती हरखली. चेंडू हातात पकडला तसा दीर आला आणि खसकन चेंडू घेऊन निघून गेला. तेवढ्यात सासूबाईंची करडी हाक ऐकू आलीच, शके, तोडले का फुलं? मामंजी खोळंबले आहेत तुझे. तिने आपल्या येवल्या मुठीने डोळे पुसले आणि फुलं तोडायला सुरुवात केली. टोपलीभर फुले गोळा केली आणि देवघरात आली. मामंजींना रोज सगळ्या देवाच्या तसबिरींना हार लागत असत आणि तेही हिच्याच हातचे. हार बघून मामंजी खुश व्हायचे, पण सासूबाईंच्या घाऱ्या नजरेत क्वचितच कौतुक डोकावायचे. रोज सकाळचा तिचा हा दिनक्रमच होता. झाडांना प्रेमाने पाणी घालणे, प्रत्येक झाडावरून प्रेमाने हात फिरवणे, फुलं गोळा करणे. दुसरा विरंगुळाच काय होता तिला? अवघ्या 7व्या वर्षी विवाह करून दिला आईवडिलांनी. माहेरची गरिबी, ही 5वी मुलगी वडिलांनी लवकरच उजवली. घरी खायला तोंड खूप म्हणून सासरी पाठवूनही दिली. सासरी आली आणि सासूबाईंना आयतीच मोलकरीण मिळाली. नवरा म्हणजे काय हे कळायचं वयही नव्हतं. तोच साप चावून तिचा 8 वर्षाचा नवरा गेला आणि तिच्या नशिबी आलवण आलं. सासूबाईंनी सगळं खापर हिच्याच माथ्यावर फोडलं. वडील भेटायला आले, कोरडी विचारपूस केली. सासरे म्हणाले, न्यायचं असेल तर घेऊन जा मुलीला, तिकडे 18 विश्व दारिद्र्य. वडिलांनी हिला न्यायला साफ नकार दिला. दिली तेव्हाच आमच्यासाठी मेली असं म्हणत ते गावी निघूनही गेले आणि छोटी शकू तिथेच राहिली कष्ट उपसत. तिने मौज मजा करायचीच नाही, कायम उदासच राहायचं हेच अपेक्षित होतं. सकाळ झाली की तिचे कामं सुरू होत ते रात्री झोपेपर्यंत.
मामांजींना यायची तिची दया, पण कठोर बायकोपुढे त्यांचे काही चालत नसे. शकू दुपारच्या वेळेस जरा मोकळीक मिळाली की मोगऱ्याच्या झाडाजवळ बसायची. आपल्या मनातलं दुःख मोकळं करायची. मुक्या झाडाचाही तिला आधार वाटायचा. सासूबाई फार कडक स्वभावाच्या होत्या. त्या प्रेमाने तर सोडा, साधंसुद्धा बोलत नसत हिच्याशी. फक्त रागवणे आणि काम सांगणे एवढाच काय तिचा आणि त्यांचा संवाद. छोटी छोटी नणंद सुमन तिच्यासाठी आता लग्नाचं बघत होते. त्यामुळे हिची सावलीही तिच्यावर सासूबाई पडत देत नव्हत्या. दिराशी बोलायला मज्जावच होता. शकूशी बोलायला कोणीही नव्हतं. घशात आवंढा दाटून आला की ती या झाडाजवळ येऊन आपलं मन रितं करायची. बघता बघता सुमनचं लग्न ठरून ती सासरी गेली सुद्धा. आता तर घर आणखीच उदास झालं. काळ असाच उदासीनतेत सरकत होता. शकू आता 15 वर्षांची झाली. तारुण्यसुलभ भावना तिलाही होत्या. दिसायला अतिशय देखणी होती. पण सगळं सौंदर्य वाया चाललं होतं. सासूबाई म्हणायच्याच, जळता निखारा आहे म्हणून ही. अन मग हिच्यावरचे बंधनं अजूनच घट्ट करायच्या. त्यामुळे शकूला निराशा घेरून टाकायची. आपल्याला जोडीदार का नाही या कल्पनेने ती खिन्न व्हायची. पण इलाज काहीच नव्हता. तिच्या दिनक्रमात काहीच फरक नव्हता. तेच रोज फुलं तोडणे, सासूबाईंची बोलणी खाणे, एवढ्यापुरतंच तिचं आयुष्य मर्यादित होतं. शकूचं पुढे काय झालं ते बघूया पुढच्या भागात.